Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
राजाभाऊ वाजे यांचे शिवसैनिकांतर्फे जल्लोषात स्वागत. ढोल ताशांचा गजर, फटाक्यांच्या आतषबाजीने नाशिक दणाणले. नाशिक लोकसभा मतदारसंघातून सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे उमेदवारी जाहीर झाल्याचं वृत्त कळल्यानंतर शिवसैनिकांमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. शालिमार येथील मध्यवर्ती कार्यालयात आगमन झाल्यानंतर वाजे यांचे ढोल ताशांच्या गजरात तसेच फटाक्यांच्या आतषबाजीत जोरदार स्वागत करण्यात आलं. अनेक महिला कार्यकर्त्यांनी त्यांचे औक्षण केलं. राजाभाऊ वाजे आगे बढो, हम तुम्हारे साथ है, शिवसेना जिंदाबादच्या घोषणांनी आसमंत परिसर दणाणला होता. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाजे यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. उद्धव ठाकरे यांनी माझी उमेदवारी घोषित करून माझ्यावर जो विश्वास टाकला त्याबद्दल मी त्यांचा सदैव ऋणी राहीन. नाशिक लोकसभा मतदारसंघ हा उद्धव ठाकरे यांना मानणारा तसेच शिवसेना आणि महाविकास आघाडीचा बालेकिल्ला असून नाशिकची जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील आणि गद्दारांना चांगला धडा शिकवेल, असे राजाभाऊ वाजे यांनी सत्कारास उत्तर देताना सांगितले. शिवसैनिकांची फौज हीच खरी पुंजी असून त्या बळावर राजाभाऊ वाजे हे सच्चे शिवसैनिक आहेत. सिन्नरचे आमदार असताना त्यांनी केलेली कामे सर्वांच्या स्मरणात आहेत. दांडगा जनसंपर्क आणि कुशलतेने कामे मार्गी लावण्याची त्यांची हातखंडी असून हीच त्यांच्या कार्याची खरी पावती असून त्या जोरावरच उद्धव साहेबांनी त्यांच्यावर विश्वास टाकून त्यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांना निवडून आणण्यासाठी सर्व शिवसैनिकांनी सज्ज राहावे, असे आवाहन जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी केले. राजाभाऊ वाजे यांना सर्वाधिक मताधिक्य मिळवून देऊ. हेमंत गोडसे यांनी केलेली गद्दारीमुळे शिवसैनिकांना नामी संधी लोकसभा निवडणुकीमध्ये चालून आली असून राजाभाऊ वाजे यांना प्रचंड मताधिक्याने लोकसभेत पाठवण्याचा निर्धार शिवसेना सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड यांनी व्यक्त केला. नाशिक महानगर तसेच नाशिक, सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये शिवसेना तसेच महाविकास आघाडीचे वर्चस्व आहे. त्याचबरोबर राजाभाऊ वाजे यांचा चाहता वर्गही मोठ्या प्रमाणात असल्याने त्यांचा विजय ही काळ्या दगडावरची रेष असल्याचं असा विश्वास माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, माननीय नगरसेवक DG Suryavanshi, मुशीर सय्यद यांनी व्यक्त केला. उमेदवारी अर्ज भरताना शिवसेना तसेच महाविकास आघाडीची ताकद दाखवून देण्याचा निर्धारही यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, DG Suryavanshi, उपजिल्हा प्रमुख जगनराव आगळे, देवानंद बिरारी, सचिन मराठे, महेश बडवे, माजी महापौर यतीन वाघ, युवासेना पदाधिकारी दीपक दातीर, राहुल ताजनपुरे, बालम शिरसाट, भारतीय विद्यार्थी सेना जिल्हा संघटक वैभव ठाकरे, विधानसभा प्रमुख बाळासाहेब कोकणे, सुभाष गायधनी, शैलेश सूर्यवंशी, शिवसेना पदाधिकारी राहुल दराडे, देवा जाधव, भारत कोकाटे, बाळासाहेब वाघ, ज्ञानेश्वर गाडे, गौरव घराटे, भैया मणियार, राजेंद्र ताजने, मसूद जिलानी, अनिल गायके, किरण डहाळे, चंदू महानुभाव, योगेश नांगरे, अतुल धोंगडे, शेखर पवार, योगेश शिंदे, प्रशांत निकम, विजय काळजाते, नाना शिंदे, रवींद्र पठाडे आदी मान्यवरांसह नाशिक लोकसभा क्षेत्रातील सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, अंगीकृत संघटना पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं आमचे लाडके काका श्री राजाभाऊ वाजे यांना अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. सर्वप्रथम सगळ्या शिवसैनिकांकडनं मी काका तुमचं स्वागत करते व एक एक शिवसैनिक तुमच्या मागे एकदम खंबीरपणे उभा आहे आणि गुलाल आपल्याला हा उडवायचाच आहे व तुम्हाला भावी वाटचालीस शुभेच्छा देते. धन्यवाद.
प्रतिनिधी दुर्गेश पगारे, KVR news 24 तास.